त्याबद्दल त्यांच्या मनापासून अभिनंदनही करतो आणि खास करून आमच्या सगळ्या समाज बांधवांना शुभेच्छा देतोय की आज ही चांगली वास्तू समाजाच्या कार्यक्रम असतील, कुठलाही विशेष कार्यक्रम असेल तरी असे कार्यक्रम आपण या सभागृहात करू शकतो. आणि म्हणूनच अध्यक्ष, त्यांचे सगळे सहकारी यांचं मी अभिनंदन करतोय. आणि खास करून पहिल्यांदाच आगरी समाजाच्या समाज उन्नती मंडळाच्या व्यासपीठावर आलेला आहे आणि नक्कीच मी आज खासदार आहे आणि म्हणूनच या समाज बांधवांचे, भगिनीचे खूप खूप आभार व्यक्त करतोय. कारण मी प्रत्येक कार्यक्रमात सांगतो की मी डायरेक्ट खासदार नाही झालो. मी खासदार होताना मला सगळ्या समाजातील लोकांनी भरभरून मदत केली, परंतु ही खासदारकी लढवण्याच्या योग्य मला माझं गाव, माझा विभाग, माझा समाज यांनी पहिल्यांदा मोठं केलं आणि तेव्हाच ही निवडणूक मी लढवू शकलो. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभारी व्यक्त करतोय. आणि दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे, तर मी 10:30 वाजता नाईक मी आलो होतो. सगळ्यात अगोदर मी पोहोचलो, तुमचीच वाट पाहत थांबलो होतो. हा कार्यक्रम 10:30चा होता, मी 12:30चा कार्यक्रम घेतला होता. आता मला अरुण पाटलांनी सांगितलं, अध्यक्षांनी, की प्रोटोकॉलनुसार तुम्ही 5 वाजता बोलायला पाहिजे. मी नक्की एक गोष्ट आवर्जून सांगेन, मी जरी खासदार असलो, 10 महिने झाले, मला वाटतं व्यासपीठावर विश्वास तळे साहेब असतील, आर.सी. पाटील साहेब असतील, प्रकाश पाटील साहेब असतील किंवा डी.के. म्हात्रे साहेब आणि एक नाही फक्त सुभाष माने साहेब, ही सगळी मंडळी असताना मी कधीच माझा प्रोटोकॉल पाळत नाही. मी यांच्यानंतरच सन्मान स्वीकारतो. पण आज मी तसे तुम्हाला सूचना दिल्याबद्दल तुम्ही तुमच्या कार्यक्रमानुसार चालले, तर असा कुठल्याही प्रोटोकॉलला मी तरी महत्व देत नाही. या सगळ्या समाजात जे ज्येष्ठ, श्रेष्ठ, वरिष्ठ मंडळी आहेत, यांच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने हे दिवस आपल्याला पाहायला मिळाले आहे आणि याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणूनच आज मी आगरी समाज उन्नती मंडळासाठी 3,33,333 रुपये रोख हे देतो आणि खासदार या नात्याने आपण जीही माझ्याकडून देणगी मागाल, मी द्यायला तयार आहे, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. पुनश्च एकदा सगळ्या समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो. नाईक साहेब, आपली माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि आपले रजा घेतो. धन्यवाद.
यानंतर धन्यवाद. मी माननीय भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे साहेब यांनी करावं.
माननीय भारत चौधरी साहेब 2 लाख रुपये आपल्या आधी सदस्य माननीय नारायण राहणार.
आता मला असं वाटतं, हे समाजाचं समाज भवन झालं. या समाज भवनामध्ये फक्त लग्नच झाली पाहिजेत का? समाज भवनामध्ये साखरपुडे झाले पाहिजेत का? कार्यक्रमच झाले पाहिजेत का? नाही. मी त्याच्यावर कधीतरी बोलेन, पण मी फक्त सुतोवाच करतो. या समाजाच्या समाज भवनामधून आपली संस्कृती, आपली सभ्यता, आपल्या रूढी, आपल्या परंपरा या येणाऱ्या पिढीला माहीत होण्यासाठी काहीतरी आपल्याला करावं लागेल आणि ते इथून सुरू व्हावं, अशा प्रकारची माझी इच्छा आहे. जसं आता पाटील साहेबांनी या ठिकाणी आगरीमध्ये भाषण केलं. मी पाटील साहेब, मला दिल्ली एअरपोर्टवर एक साहित्यिक भेटले. त्यांनी मला सांगितलं, "कौन सी भाषा बोलते हो?" बोला, "मराठी." "मराठी नहीं, मराठी तो महाराष्ट्र की. तुम्हारे घर में कौन सी भाषा बोलते हो?" "आगरी." तो "बोलते हो?" तो बोला, "नहीं." "आती है?" बोला, "आती है, लेकिन बोलता नहीं." "तो बच्चों को आती है?" बोला, "बच्चों को आती भी है और बोलते भी है." "आपके पोते हैं, उनको आती है?" बोला, "उनको आती भी नहीं और बोलते भी नहीं."
माझ्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा दिवस समजतो, कारण 2009 पासून चालू असलेलं हे समाज हॉलचं काम आज माझ्या अध्यक्षतेखाली, माझ्या सहकार्यांच्या, सर्व सहकाऱ्यांच्या मेहनतीने आज या हॉलचं उद्घाटन होत आहे. खरोखर मी माझ्या सर्व समाज बांधवांना, ज्यांनी देणगी दिली, नाही दिली, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आमच्यावर विश्वास दाखवला, आमच्यावर ज्यांनी प्रेम दाखवला, त्या सर्व समाज बांधवांचे मी तुमच्या माध्यमातून आज आभार मानतो की तुम्ही दिलेल्या प्रोत्साहनामुळे, तुम्ही दिलेल्या आमच्यामध्ये जे स्फूर्तीमुळे आज हे सर्व साकार झालेलं आहे. आणि विशेषतः मी माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, माझ्याबरोबर या 6 वर्षामध्ये ज्या ज्या समाजाच्या प्रतिनिधींनी, ज्या ज्या समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर जे काम केलं, त्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा समाज बांधवांना सांगतो की आपण असाच एकत्र येऊन जर आपण अशी कामं करत राहिलो, समाजाच्या नेत्यांवर जर विश्वास टाकत राहिलो, तर याच्या असे एक नाही तर अशा अनेक वास्तू उभ्या राहतील, असा मी आजच्या ह्या दिवशी आपल्याला विश्वास देतो. जो बनाने के लिए जो आरसी पाटिल साहब ने बोला है कि 51 लाख का जो डोनेशन है, उन्होंने डिक्लेयर किया है, लेकिन अभी जैसे कि बोले कि ये जब हुआ, ये समाज हॉल का जो जगह हमारे पास उपलब्ध थी, अभी उसके लिए सबसे पहले तो हमारे इसमें ये करना पड़ेगा कि जगह कहाँ पे है. वो जगह ढूंढ के उसके बाद पक्का जब आरसी पाटिल साहब ने मन में ठान लिया है तो हॉस्पिटल होगा.
ये मैं विश्वास दिलाता हूँ। तो देख, ऐसा कहाँ भी जगह लेके नहीं चलेगा. एक स्पॉट चाहिए कि जहाँ पे लोग आसानी से पहुंचे और लोगों का उसको फायदा हो.